विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला इयत्ता पाचवी विषय मराठी पाठ सोळावा पाहायचा आहे, स्वच्छतेचा प्रकाश. याचे लेखक आहेत यदुनाथ थत्ते. आणि तसेच आपल्याला थोर समाजसेवक या ठिकाणी सेनापती बापट यांची देखील माहिती करून घ्यायची आहे आणि त्याचं लेखन केलेलं आहे डॉक्टर अनिल गोडबोले यांनी. आता आपण थोडक्यात या पाठाचा परिचय करून घेऊयात. या पाठामधून, पाठाचं नावच आहे पहा, स्वच्छतेचा प्रकाश. या पाठामधून स्वच्छतेचे महत्त्व मनावर बिंबवले आहे. तसेच थोर समाजसेवक सेनापती बापट यांनी आपले जीवन स्वच्छतेसाठी कसे समर्पित केले याची उद्बोधक माहिती या पाठामध्ये दिली आहे. पहा, एकदा यदुनाथ थत्ते हे जे लेखक आहेत ते एका शाळेमध्ये गेले गेले होते. मग शाळेमध्ये गेल्यावर मुलं तिथं प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर आपण काय करतो? प्रतिज्ञा म्हणतो, बरोबर? प्रतिज्ञा मुलांनी म्हटली आणि मग तुम्हाला प्रतिज्ञा माहिती आपण कोणती म्हणतो? भारत माझा देश आहे, हो का नाही? सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही आपण प्रतिज्ञा म्हणतो. मग मुलांची प्रतिज्ञा म्हणून झाली आणि लेखकांनी त्या मुलांना प्रश्न विचारले की या प्रतिज्ञेमध्ये पहिलं वाक्य काय आहे रे मुलांनो? तर सगळी मुलं म्हटली काय, तर भारत माझा देश आहे, होय ना? तर मुलं हो म्हणाली. मग आता भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल, असा लेखकांनी मुलांना प्रश्न केला. आपला नाही म्हटलं, मा भारत माझा देश आहे, बरोबर. मग मुले विचारात पडली, बाबा का बरं? मग पहा, मग मुलं म्हटले, मग लेखक म्हटले की वस्तू माझी असं म्हटलं की मग आपण जितकी काळजी घेतो तिथं आपली म्हटल्यावर घेतोच असं नाही. पहा बरं का, म्हणजेच ज्यावेळेस आपण माझं म्हणतो त्यावेळेस जास्त जवळचं वा वाटतं आपल्याला, आणि आपलं म्हटलं की तेवढा त्याच्यामध्ये आपलेपणा येत नाही. म्हणून माझा शब्द इथं वापरला असं वाटतं का, लेखकाने विचारलं. मग मुले म्हणाली बरोबर आहे, माझं घर माझं अंगण म्हटलं की ते आपण काय करतो, स्वच्छ ठेवतो, बरोबर आहे की नाही? आणि मग रस्ता मात्र आपला आहे, सगळ्यांचा आपला आहे, म्हणून आपण काही रस्ता झाडतो का? नाही झाडत, बरोबर. उलटं आपल्या घरातली घाण आपण रस्त्यावर नेऊन टाकतो, हो का नाही? आणि म्हणून या ठिकाणी आपण ऐवजी जेव्हा आपण माझं म्हणतो त्यावेळी त्याच्यामध्ये जास्त जवळीक निर्माण होते आणि ते आपलंसं वाटून आपण त्याची काळजी घेतो, स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. पहा, आता पहा.
मग लेखक म्हणाले, माणसाचं मन जसजसं मोठं होत जातं तसतसं माझीही कल्पनाही विस्तारित जाते. हे विश्वची माझे घर, पहा म्हणजे हे सगळं जग माझंच आहे असं म्हणण्या इतकं संतांचं मन मोठं होतं आणि त्यामुळे सगळीकडे जीवन स्वच्छ निर्मळ व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. पहा, जे संत होते ते संत माझं कधीच म्हणत नव्हते, हो का नाही? म्हणजे स्वतःचं त्यांचं काहीच नव्हतं, हे सगळं जग, हे ज जग म्हणजे माझं घर आहे असं ते म्हणायचे आणि सगळ्या जगासाठी ते सारखा प्रयत्न करायचे. म्हणून स्वच्छतेसाठी पहा महात्मा गांधी, विनोबा भावे, सेनापती बापट, साने गुरुजी, संत गाडगे महाराज हातात झाडू घेत आणि इतरांनाही ते तसं करायला लावत, हे का नाही? मग मुला लेखकांनी मुलांना प्रश्न केला, तुम्ही कोणी कधी रेल्वेने प्रवास केला आहे का रे? बऱ्याच मुलांनी हात वर केले. तेव्हा लेखकाने विचारलं, खिडकीजवळ काय लिहिलेलं असतं रे? तर एक मुलगा म्हणाला, येथे थुंकू नका असं लिहिलेलं असतं पहा. मग आता लेखक म्हणाले एकदा, मग लेखक असेच काय होते, रेल्वेने प्रवास करत होते आणि एकदा एक मनुष्य त्यांच्याजवळ बसलेला होता आणि थुंकू नका असं लिहिलं तरी तो मनुष्य डब्यातच थुंकला. तेव्हा लेखकाने त्याचं लक्ष त्या थुंकू नका या अक्षरांकडे वेधलं. मग त्या माणसाला राग आला. तो म्हणाला, गाडी काय तुमच्या बापाची आहे? लेखक म्हणाले, माझ्या बापाची नाही आणि तुमच्याही बापाची नाही, म्हणून काय इथं घाण करायची का? हां, म्हणजेच देश माझा म्हणण्यामागे काय आहे, जी भूमिका आहे. हा देश जर आपला आहे तर हे डोंगर उघडे बोडके का बरं आहेत? पण पहा आता या ठिकाणी काही मुलं दिसत आहेत. पहा, आमच्या शाळेचं हे चित्र आहे. आमच्या शाळेतल्या मुलांनी स्वच्छता मोहिमेमध्ये भाग घेतलेला होता. अगदी आनंदाने हातामध्ये झाडू, सुपली, डस्टबिन घेऊन आम्ही आमच्या शाळेच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला होता. म्हणजे आमच्याही मनामध्ये माझी शाळा, माझा परिसर या अशी भावना असल्यामुळे आपण तो आजूबाजूचा सगळा परिसर आपण काय केलता, स्वच्छ केलता. म्हणूनच देश माझा म्हणण्यामागं अशी भूमिका आहे. हा जर देश आपला तर हे डोंगर उघडे बोडके का? उघडे बोडके म्हणजे अगदी त्याच्यावर काहीच नाही, पहा उजाड आहेत, त्याच्यावर एकही झाड नाही. आपण वंदे मातरम म्हणताना सस्य श्यामला असं म्हणतोय का नाही? सस्य श्यामला म्हणजे काय? हरित पिकांनी सगळीकडे आपली पृथ्वी जी आहे ती अगदी पिकांनी भरलेली आहे, सस्य श्यामला असे म्हणतो आणि म्हणून त्या मातेला वंदन करतो. तर ही जी आपली पृथ्वी आहे, ही भूमी आहे, तर ती जर सस्य श्यामला व्हावी असं आपण वाटत असेल तर आपण काहीतरी करायला नको का? बरोबर आहे की नाही? भारत माझा देश आहे असं नुसतं पोपटासारखं तोंडाने म्हणण्याऐवजी जर तुम्ही ह्या चित्रात दाखवल्याप्रमाणे स्वतः जर कृती केली, आपल्या इंद्रियातून ही जर कृती आपण भावना व्यक्त केली तर आपला देश स्वच्छ व्हायला आणि छान व्हायला काहीही वेळ लागणार नाही. आणि मग मुलांनी आनंदाने ह्या सगळ्या माना डोलवल्या. आता आपण या पाठामधली एक थोर व्यक्ती ज्या असतात त्या थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात, तर ते आता आपल्याला थोर समाजसेवक सेनापती बापट यांच्या कार्यातून जाणून घ्यायचंय. पहा, आता सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असायचा. दिनक्रम म्हणजे काय? दिवसभराचं जे काम आहे, दैनंदिनी आहे, त्यांची ठरलेली असायची. काय कोणते होतं त्यांचा दिनक्रम? द दिवसभराचं काम कोणतं होतं? तर पहाटं लवकर उठायचं, हां, आणि दैनंदिन कामं उरकली की हातामध्ये झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची. सफाई करणे सोपे असते, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवून आणणं फार त्यांना अवघड वाटायचं. पहा, आता गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणून ओळखायचे. त्यांचं सफाईचं काम पाहून गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली आणि काही जणांनी त्यांना विचारलं पण, अहो तात्या, तात्या म्हणायचे ना त्यांना, तात्या हे कसलं काम काढलं? तात्या म्हणाले स्वच्छतेचं. त्यावर गावकरी म्हणाले, तुमच्यासारख्या शिकल्या सवरलेल्यांना हे असलं वंगाळ काम करणं बरं दिसत नाही. वंगाळ म्हणजे घाणेरडं, म्हणजे ते स्वच्छतेला घाणेरडं काम समजायचे. पहा, परंतु या तात्यांना, सेनापती बापटांना हे काही वावगं वाटायचं नाही. त्यांना सफाईच्या कामात काय वाईट आहे तात्यांनी विचारलं. पण असलं हलकं काम, गावकऱ्यांना ते हलकं काम म्हणजे कमी वाटायचं, कमी दर्जाचं वाटायचं. गावकऱ्यांनी म्हणायचे, असलं कसलं तुम्ही काम करताय, तुम्ही एवढे शिकलेले साहेब झालेले, मग तुम्ही असलं काम का करता? तर मग ते काय म्हणायचे, जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही, उलटं तुम्ही पण या स्वच्छता मोहि स्वच्छता मोहिमेमध्ये सामील व्हा. गाव मग काय केलं गावकऱ्यांनी, तात्यांच्या वडिलांकडे गेले, तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट घेतली आणि त्यांनी तात्या करत असलेल्या कामाच्या मोहिमेची त्यांना माहिती दिली. आता वडिलांना पण वाटलं एवढे गावकरी म्हणतायत, मग मुलाला काहीतरी थोडंसं समजून सांगावं. मुलांना सुचवलं त्यांनी. आणि मग एके दिवशी दादा तात्यांना म्हणाले, ता अरे तात्या, तू विलायतेहून शिकून आलास. विलायते म्हणजे काय? परदेशातून. परदेशातून तू एवढं शिकून आलाय, हां, आणि आता हे असलं काय सुरू केलं? हां, मग बाप सेनापती बापटांना कळे ना, ते म्हणले काय झालं दादा, माझं काही चुकलं का? तर पहा, मग ते काय म्हणले वडील, इतक्या दिवस तू सशस्त्र क्रांतीचं वेड तुझ्या डोक्यात होतं, त्यासाठी तू उच्च शिक्षण घेतलं आणि आता हातात तू झाडू घेऊन सफाईला सुरुवात केलीस. आयुष्यात काय करायचं हे तू ठरवलंस की नाही? दादांनी विचारलं. म्हणजेच पहा, त्यांना अगोदर काय करायचं होतं? क्रांती, सगळ्या क्रांतीमध्ये त्यांना भाग घ्यायचा होता, सशस्त्र क्रांतीमध्ये त्यांना भाग घ्यायचा होता आणि त्याच्यासाठी त्यांनी उच्च शिक्षण घेतलं आणि ते दिलं सोडून आणि त्यांनी सगळे गाव काय करायला लागले, सफाईला सुरुवात त्यांनी केलं. आता पहा, सारं आयुष्य देशासाठी देशसेवेसाठी घालवायचं अशी मी प्रतिज्ञा केली. त्यांनी आपल्या वडिलांना सांगून टाकलं सेनापती बापटांनी, आता माझं सगळं जे आयुष्य आहे ते देशाची सेवा करण्यासाठी मी घालवणार आहे. विलायतीला जाऊन जे शिक्षण घेतलं ती एक देशसेवाच होती आणि आता हातात त्याच हातात मी झाडू घेतलाय तोही देशसेवेचाच एक भाग म्हणून. तात्या म्हणाले, आणि सफाई करण्यात कसली देशसेवा, असं दादांनी विचारलं. पहा, तात्या काय म्हणाले, मी सगळं आयुष्य देशसेवेसाठी घालणार आहे, मी उच्च शिक्षण घेतलं देशसेवेसाठीच, हातात झाडू घेतला देशसेवेसाठीच. मग त्यांचे वडील म्हणाले, अरे सफाई करण्यात कसली देशसेवा? तर पहा बरं का, तात्यांनी किती छान उत्तर दिलं. पहा दादा, तुम्ही रोज देवाची पूजा करता की नाही? मग पूजा करण्याआधी देवाची बैठक झाडून स्वच्छ करता. पहा बरं का, हां, आपण देवाची पूजा करताना देवाच्या इथलं स्वच्छ झाडून घेतो, पुसून घेतो, है का नाही, आणि मग देवाची पूजा करायला आपण बसतो. म्हणजे पहा, मग महा मग तात्या म्हटले, हा देशच माझा देव आहे आणि मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो. म्हणजे पहा, देवाची पूजा ते देशसेवेला, सफाईला देवाची पूजा मांडतायत, पू पूजा मा म्हणतायत. आणि मग ही पूजा करण्या अगोदर ते काय करतायत, सगळं झाडूने स्वच्छ करून घेतायत. आणि काय म्हणतायत पहा ते, तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक, सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक. पहा बरं का, तुम्ही पूजक देवाचा म्हणजे तुम्ही जशी देवाची पूजा करतो तसे मीही काय करतो, देशाची पूजा करतो. आणि सर्वव्यापी देव माझा, माझा देश सगळीकडं आहे आणि त्याचीच मी काय करतोय, झाडून स्वच्छता करतोय. आणि पहा, मग यावर त्यांचे वडील तरी काय बोलणार. आणि मग सेनापती बापट यांनी हे सफाईचं व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवलं. आणि मग हळूहळू त्यांच्या या देशसेवेकडे सगळ्यांचं लक्ष गेलं आणि लोकांच्या वृत्तीमध्ये सुद्धा हळूहळू नकळत बदल होत गेला. आणि त्यांनीही तात्यांना म्हणजे सेनापती बापटांना या कामामध्ये सहकार्य करण्यासाठी मदत केली, सुरुवात केली. आता पहा, याच्यामध्ये काही शब्द आलेले आहेत. विनोबा भावे आहेत. विनोबा भावे हे कोणते, तर भूदान चळवळीचे प्रणेते, त्यांना आचार्य विनोबा भावे म्हणायचे. सेनापती बापट हे कोण होते, तर थोर समाजसेवक.
साने गुरुजींचा पण या पाठामध्ये उल्लेख आलेला आहे. साने गुरुजींचं पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. साने गुरुजी सगळ्यांना माहिती आहेत. थोर समाजसेवक आणि प्रसिद्ध साहित्यिकही होते. वंदे मातरम भारतीय राष्ट्रीय गीत. सस्य श्यामला म्हणजे हरित पिकांनी सावळी झालेली आपली मातृभूमी. आणि संत गाडगे महाराज हे राष्ट्रीय संत होते. गाडगे महाराजांनी सुद्धा स्वच्छते मोहिमेमध्ये फार मोठा हातभार लावलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला थोर समाजसेवक हे जे झालेले आहेत ते त्यांच्या कामाने झालेले आहेत. त्यांनी देशाला, स्वच्छतेला, देशातील लोकांनाच आपला देव मानलेलं आहे आणि त्यांचीच सेवा करण्यात त्यांनी आपले आयुष्य घालवलेलं आहे. तुम्ही हा पाठ पुन्हा एकदा शांतपणे छान वाचा. धन्यवाद.